ॐ नमः शिवाय.
श्री स्वामी समर्थ. जय शंकर. आमचं नाव शंकर, पण आम्हाला नीटसं बोलताच येत नाही. आम्ही पडलो बोबडे, शुद्ध बोलायला जमतच नाही. त्यासाठी आम्हाला लागतो कुणीतरी मोकळा, बिनबोबडे मूक असणारा. आम्हाला लागतो कुणीतरी शुद्ध बुद्धीचा बुद्धिवान, ज्याच्या बुद्धीतून आम्ही बोध देऊ शकू. कारण बुद्धी आणि बोध निराळा आहे. बुद्धी असते विचारांची, पण बोध असतो अंतरंगातून जागवणारा. श्री ज्ञानेश्वर माऊलींचं खरे स्वरूप या जगाला दाखवण्यासाठी आम्ही या पृथ्वीतलावर अवतरलो. पण आम्ही पृथ्वीतलावर अवतरलो तरी कसे? त्या दिवशी कैलास पर्वतावर शिवशंकर आणि पार्वती माता सारीपाटाचा डाव मांडून बसलेले होते. पण भोलेनाथांचं लक्ष मात्र कुठेतरी हरवलं होतं. हे पाहून पार्वती मातेने विचारलं, नाथ, आज आपले लक्ष कुठे गेलेले दिसते? तेव्हा भगवान शिव मंद हसले आणि म्हणाले, मी भूलोकी जाणार, घेणार आहे अवतार माझ्याच नावाचा प्रिये. अगदी आगळा वेगळा अवतार माझा हा सकळा, अंतरी विपरीत कळा. आणि हाच तो क्षण होता जेव्हा शंकर महाराजांनी या भूलोकी अवतार घेतला, ज्ञान, भक्ती आणि बोध घेऊन आपल्याला जागवण्यासाठी. जय शंकर. त्यावेळच्या मुंबई इलाक्यात नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यात अंतापूर नावाचे एक गाव होते. या गावात चिमणाजी नावाचा एक निस्सीम शंकर भक्त राहत होता. त्यांचा प्रपंच सुखाचा होता. दैनंदिन जीवनात कसलीच कमतरता नव्हती. पण एक गोष्ट मनाला सलत होती, संतती नाही. लग्न होऊन बरीच वर्षे झाली होती, पण चिमणाजी आणि त्याची पत्नी अजूनही मूलसुखाला पारखी होती. आपण शिवशंकरांची एवढी मनोभावे उपासना करीत असतानाही आपली संततीची इच्छा पूर्ण का होत नाही या विचाराने ते दोघेही अत्यंत कष्टी होत. रोज रात्री झोपण्यापूर्वी अश्रुपूर्ण नेत्रांनी ते शिवशंकराची करुणा भाकीत. असाच बराच काळ गेला. एके दिवशी पहाटेच्या सुमाराला एक तेजपुंज साधू श्री चिमणाजींच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, चिमणाजी उठ, तुझी मनोकामना पूर्ण होण्याची वेळ आली आहे. उठ आणि गावाजवळच्या जंगलात जा, जिथे दावल मलिकांचे स्थान आहेत. तिथे गर्द झाडीत, वाघांच्या घोळक्यात आणि सर्पांच्या विळख्यात बागडत असलेले एक बालक सापडेल.
त्याला घेऊन घरी या. त्या बालकाच्या रूपात स्वतः मीच तुमच्या घरी वास करणार आहे. चिमणाजी झोपेतून खडबडून जागा झाला. त्याने आपल्या पत्नीला स्वप्नातील हकीकत सांगितली. पत्नीलाही आनंद झाला. दोघेही स्नान उरकून ओम नमः शिवाय चा अखंड जप करीत गावाबाहेरील जंगलाच्या दिशेने झपाझप चालू लागले. दावल मलिकाच्या जवळ येताच त्यांना स्वप्नातील सांगितल्याप्रमाणे एक तेजस्वी बालक वाघांच्या सानिध्यात खेळत असलेले दिसले. चिमणाजीच्या पत्नीने निर्भयपणे पुढे होऊन त्या बालकाला उचलले आणि छातीशी धरले. त्याबरोबरच तिला पान्हा फुटला. तो दिवस होता सोमवार, कार्तिक शुद्ध अष्टमी, इसवी सन अठराशे. अशा तऱ्हेने आम्ही पृथ्वी तलावर प्रकट झालो. आम्हाला पाहण्यासाठी गावातील लोकांनीही गर्दी केली. श्री शिवशंकरांच्या कृपेने आमचा लाभ झाला म्हणून नाव शंकर असे ठेवले. मोठ्या थाटामाटाने आमचे बारसे केले गेले. आम्ही अयोनिसंभव अवतरलो. हा आम्हाला चिकटलेला आमचा पहिला चमत्कार. बालपणापासूनच आम्ही रोज तासन तास ध्यान लावत बसत असू. गावात होणाऱ्या भजनात, कीर्तनात, प्रवचनात रंगून जात असू. जंगलात वाटेल तसे भटकत असू. खोल खोल पाण्यात तासन तास डुंबत असू. जंगलातील सर्पराजांना पकडून घरी आणत असू. पशुपक्ष्यांना खांद्यावर खेळवत असू. आम्ही मुळातच आठ ठिकाणी वाकडे होतो. एकेकाळी एक अष्टवक्र मुनी होऊन गेले. आठ वर्षांचे असतानाच ते अध्यात्मातील थोर अधिकारी म्हणून वंदिले जात. मातेच्या गर्भात असताना चारही वेद मुखोद्गत होते त्यांच्या. जनकराजाच्या प्रश्नाचे उत्तर न देता आल्यामुळे बंदिवासात काळ कंठणाऱ्या ऋषीमुनींना जनकराजाच्या प्रश्नांचे उत्तर देऊन बंदीखान्यातून ज्यांनी सोडवले त्या अष्टावक्रांचाच आम्ही आधुनिक अवतार होतो. एके दिवशी आमचे पिता चिमणाजी आणि आमची माता चिमणाई यांना म्हणालो, आता मला पुढील कार्याला निघायला हवे, इथून पुढे जायला हवे. काळजी करू नका, लवकरच तुम्हाला जुळे मुलगे होतील. बालवयात मी माझ्या मातापित्यांना दिलेला आशीर्वाद खरा झाला. त्यांच्या घरात दोन जुळे मुलगे जन्माला आले. आनंदी आनंद झाला. तेव्हा मी त्यांना म्हणालो, परमेश्वराने माझ्यावर सोपवलेले काम पूर्ण करण्यासाठी मी उद्याच निघणार आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही अंतापूरचा निरोप घेऊन हिमालयाच्या दिशेने निघालो, परमेश्वरी कार्य पार पडण्याकरता.
शिवभक्तीच्या या वाटचालीत नवीन अध्याय सुरू होणार आहे. ते पाहण्यासाठी भेटूया पुढील भागात. ओम नमः शिवाय. जय शंकर. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला भावला असेल तर जरूर लाईक करा, इतर भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच श्री शंकर महाराजांच्या कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शंकर. श्री स्वामी समर्थ.